नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या YouTube channel वर. तर म्हटलं मिशो haul पाहून पाहून तुम्ही जरा बोर झाले असाल म्हणून तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे Flipkart haul. तर यावेळेस मी बोलवलेले आहेत Flipkart वरून काही kurta set, कुर्ताच फक्त, तर सगळं मिक्स आहे. मी म्हटलं यावेळेस बोलून बघूयात कसं येते कसं नाही तर, आणि ते छान आलेलं आहे. जे मी घातलेलं आहे ते सुद्धा Flipkart वरच आहे. क्वालिटी खूप छान आहे, कपडाही खूप छान आहे, डिझाईनही खूप छान आहे आणि फीलही खूप भारी आहे. आवडला तर तुम्ही घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने करूया व्हिडिओला सुरुवात. तर हा झाला पहिला, आता दुसरा दाखवते. तर हा आहे दुसरा. व्हिडिओमध्ये तुम्हाला साईडने दिसत असेल, याच्या ज्या स्लीव्ज आहेत त्या मस्त आहेत, बलून स्लीव्ज आहेत अशा पद्धतीने. आणि घातल्यानंतर हा ड्रेसही खूप छान दिसतो. बट माझ्या अंगावर मला नाही माहित का बरं तर हा ड्रेस चांगला नव्हता दिसत आणि मेन म्हणजे मी थोडीशी जाड दिसत होती म्हणून मला असं वाटत असेल की मी चांगली नाही दिसत आहे. बट ड्रेस खूप छान आहे, कलरही खूप सुंदर आहे, कॉम्बिनेशन जे दिलेलं आहे व्हाईट आणि पिंकचं जे आता सध्या खूप जास्त ट्रेंडिंग आहे आणि मुलींना खूप जास्त आवडते, तर कॉम्बिनेशनही खूप सुंदर आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता खालच्या साईडने अशा पद्धतीनं फ्रील आहे आणि याचा कापड जो आहे तो कापड खूप सुंदर आहे, याचा एकदम कम्फर्ट कापड आहे. Flipkart ची एक गोष्ट मला खूप आवडली, याच्यावरचे जे कापड आहेत ते खूप सॉफ्ट आणि खूप छान येत आहेत. त्याच्यामुळं हा एक ड्रेस आहे, जर तुम्हाला आवडला तर तुम्ही घेऊ शकता Flipkart वरून. त्याच्यानंतर एक आता जो दाखवणार आहे मी तो आहे kurta set ब्लॅक कलरचा. इथे तुम्ही बघू शकता कॉटन याचा कापड आहे आणि अशा पद्धतीने याच्या स्लीव्ज आहेत, थ्री फोर्थ स्लीव्ज आहेत, व्ही नेक आहे आणि स्ट्रेट कुर्ती आहे. खाली थोडीशी खालच्या साईडनी जे आहे ना त्याला थोडासा ना असा घेर दिलेला आहे, बट या घेरमुळे ना म्हणजे खूप छान लुक येत आहे याचा आणि मला हा पर्सनली खूप आवडला हा. इथे तुम्ही बघू शकता. आणि माझी हा जो ड्रेस आहे हा मी एल साईज मध्ये बोलवलेला आहे, काही एल मध्ये बोलवलेले आहेत, काही एम मध्ये बोलवलेले आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता हा खूप सुंदर आलेला आहे. याच्या खाली पॅन्ट सुद्धा आहे. पॅन्टचा कापड थोडासा वेगळा आहे, कॉटन नाहीये, मिक्स कॉटन आहे. अशा पद्धतीने प्लेन सिंपल असा पॅन्ट दिलेला आहे, याच्या खाली इलॅस्टिक आहे, एल साईज दिलेली आहे. जर आवडला तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर आहे पिंक कलर, परत पिंक कलर. आणि ही जी कुर्ती आहे फक्त कुर्तीच आलेली आहे, खूप सुंदर आहे, याचा कापड खूप भारी आहे. इथे तुम्ही बघू शकता थ्री फोर्थ सिंपल अशा ह्या स्लीव्ज आहेत. त्याच्यानंतर गळ्यावर अशा पद्धतीने डिझाईन झालेली आहे जे की खूप नाजूक आणि सिंपल अँड सोबर आहे. त्याच्यानंतर बांधणी प्रिंट आहे आणि खूप सुंदर असा हा कुर्ता आहे, एकदम कम्फर्ट असा आहे कुर्ता. जर तुम्हाला आवडला तर तुम्ही हा सुद्धा घेऊ शकता, Flipkart वरून बोलवलेला आहे आणि एल साईज मध्ये बोलवलेला आहे, चाळीस असा नंबर आहे एलचा. तर त्याच्यानंतर एक हा कुर्ता बोलवलेला आहे मी, व्हाईट कलरमध्ये आहे, ब्लॅक कलरमध्ये अशी आतमध्ये प्रिंट दिलेली आहे आणि याच्या स्लीव्ज तुम्ही अशा बघू शकता, छान वाटत आहेत. याच्या स्लीव स्लीव्ज ज्या आहेत घातल्यानंतर ना खूप छान वाटत आहेत, लुक छान देत आहे. अशा पद्धतीने याचा नेक आहे, एल साईज मध्ये बोलवलेला आहे, कॉटन आहे, कॉटन नाही आहे, कापड कोणता आहे माहिती नाही, बट अशा पद्धतीने हा जो ड्रेस आहे असा दिलेला आहे. बट हा ड्रेस मला थोडासा आवडला नाही याच्यासाठी, कारण की पहिले तर याचा जो कापड आहे तो खूप जास्त पातळ आहे आणि दुसरी गोष्ट याची जी हे फ्रिल दिलेली आहे खाली हे पूर्णपणे थोड्या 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 अंतराने अशा पद्धतीने फाटलेली आहे. म्हणजे मा-, माझं एकच म्हणणं आहे या याच्याबद्दल, घातल्यावर खूप क्लासी दिसतो, खूप सुंदर दिसतो लुक आणि फीलही खूप छान येते. बट प्रॉब्लेम एवढा आहे की याच्यावरच्या जेवढ्याही शिलाया दिलेल्या आहेत ना त्या खूप जास्त लूज आहेत, त्याच्यामुळं कदाचित कारण घालतानाही मला थोडंसं असं जाणवत होतं की फाटतो की काय ड्रेस. तर अशा पद्धतीचा हा आहे, छान आहे, कमी किमतीमध्ये सुंदर आलेला आहे. जर आवडला तर तुम्ही घेऊ शकता. तर एवढे बोलवले होते मी Flipkart वरून ड्रेस आणि हा जो आहे हा सुद्धा खूप सुंदर आहे. फक्त एकाच ड्रेसमध्ये मला थोडासा डाऊट आहे, बाकी सगळे ड्रेस खूप सुंदर आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, Flipkart वर जाऊन तुम्ही घेऊ शकता. आणि मला वाटलं नव्हतं Flipkart चा एवढा सुंदर असा Flipkart वरून कुर्ती येतील म्हणून, आणि मी फर्स्ट टाइम Flipkart वरून बोलवला आणि खरंच खूप सुंदर आलेला आहे. जर तुम्हाला आवडलं तर नक्कीच तुम्ही तिथे जाऊन घेऊ शकता. तर आता भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, आनंदात राहा. Take care and bye bye.